हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dimension. डायमेन्शनचा मराठीत अर्थ लांबी, रुंदी, जाडी, खोलीचे मोजमाप, परिमाण, परिमाप, आकारमान, व्याप्ती, महत्त्व, संधी, वाव, बीजगणित आणि भूमितीमध्ये मिती होत आहे. डायमेन्शनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Length is one dimension and breadth is another. दुसरा वाक्य आहे, There is another dimension to this problem which you haven't considered. तिसरा वाक्य आहे, There is a political dimension to the accusation. चौथा वाक्य आहे, A line has one dimension and a square has two. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.